आज आपण भाज्या आणि मिक्स डाळ वापरून पौष्टिक तसेच मऊसूत मसाला डाळ खिचडी कशी बनवायची ते पाहूया. नमस्कार मंडळी, मी रश्मी, रश्मी किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. हे मी तांदूळ घेतलेले एक वाटी कोलम तांदूळ आहे हा. कुकर घेतला आहे, कुकरमध्ये एक वाटी तांदूळ टाकलेले आहेत. ही सर्व मिक्स डाळ घेतलेली आहे मी, मूग डाळ, तूर डाळ आणि मसूर डाळ. तुम्हाला ह्यातली कोणती डाळ घ्यायची नसेल तर नाही घेतली तरी चालेल. हे मी आता मिक्स करून घेते. हे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं. आता त्याच्यामध्ये मी चमचा शेंगदाणे टाकले, गाजर टाकलेले आहे, फ्लावर, ही मी बीन्स घेतले आणि पालक टाकले मी. ह्याच्यामध्ये 1 चमचा हळद टाकलेली आहे, थोडंसं मीठ टाकलं. हे पळत्याने चांगलं असं मिक्स करून घेतलं. ह्याच्यामध्ये मी आता पाणी टाकते. हे गरम पाणी घेतलेलं आहे मी. हे मी 4.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. आपली 1 वाटी तांदूळ, पाऊण वाटी डाळ होती मिक्स, त्याला मी 4.5 वाटी पाणी टाकलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घेतलं. मी आता कुकर लावून घेते. आपला कुकर झालेला आहे थंड. हे बघा, अशी मऊसूत झालेली आहे. आता आपण त्याला तडका द्यायचा आहे. मी कढई घेतले, त्याच्यामध्ये 2 चमचे तूप टाकलं आहे. तूप आपलं गरम झालेलं आहे. राई टाकली, जिरं टाकलं, चिमूटभर हिंग टाकला आहे. हा मी एक कांदा बारीक कापून घेतला होता, तो पण टाकला आहे. चांगलं परतून घेतलं. एक टॅमॅटो टाकला आहे बारीक चिरून, ते पण चांगलं परतून घेतलं. थोडी कोथिंबीर टाकली आहे मी फोडणीला. कोथिंबीर टाकली की त्याला स्मेल चांगला येतो. आलं मिरची लसूण, हळद पावडर, मिरची पावडर, धना पावडर टाकून घेतली आणि थोडा मी गरम मसाला टाकला. हे परत चांगलं परतून घेतलं. थोडंसं मीठ टाकलेलं आहे परत आणि ह्याच्यामध्ये थोडं पाणी टाकलं मी. आपले मसाले करपू नयेत म्हणून थोडं पाणी टाकायचं. हे चांगलं परतून घेतलं परत एकदा हलवून. त्याच्यात थोडं झाकण ठेवते. 5-7 मिनटं झाली, वाफ आलेली आहे चांगली. त्याच्यामध्ये आपण ही खिचडी तयार करून घेतली होती ती टाकते. ती चांगली अशी मिक्स करून घेते. ही चांगली मिक्स करून घ्यायची आपल्या मसाल्यामध्ये या. परत थोडंसं मी, कारण मला थोडी अशी सैलसर हवी होती म्हणून थोडं गरम पाणी टाकलं आणि त्याला आता एक वाफ येऊन येते. तिकडं आपली वाफ येते खिचडीला. तर इकडे मी काय केलं, एक कडची घेतले, त्याच्यामध्ये तूप टाकलेलं आहे, जिरं टाकलं. जिरं गरम झालं, त्याच्यामध्ये 2 लाल मिरच्या टाकल्या होत्या मी आणि ते तसंच त्या कढईमध्ये फोडणी दिली आणि झाकण तो लगेच झाकण ठेवून घ्यायचं, म्हणजे आपल्या खिचडीला एक स्मोकी फ्लेवर येतो.
परत चांगले मी हलवून घेतलं, त्याच्यावर कोथिंबीर टाकून घेतली. बघा आपली कशी सैलसर मस्त अशी खिचडी तयार झालेली आहे. या खिचडीमध्ये आपण मिक्स डाळ तसेच भरपूर भाज्या घातलेल्या आहेत. ही खिचडी तर पौष्टिक आहेच, तसेच ह्याच्यामध्ये व्हिटॅमिन पण भरपूर आहेत. ह्या खिचडीबरोबर लोणचं, पापड, तळलेली मिरची म्हणजे स्वर्गसुखच. तुम्हाला माझी ही खिचडीची साधी सोपी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय श्री कृष्ण.